नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. नाश्त्याला काय करायचं हा प्रश्नच पडला होता, आज काही सुचतच नव्हतं काय करावं नेमकं. मग लक्षात आलं की ब्रेड आपल्याकडे आहे घरी. चला तर मग आज आपण ब्रेडपासून तयार होणारी अशी झटपट गार्लिक ब्रेडची रेसिपी पाहू. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पटकन तयार होते. त्यासाठी मी ब्रेडच्या 4 स्लाइस घेतलेल्या आहेत. लसूण आहे चिरलेली, ऑरिगॅनो, कोथिंबीर, चिली फ्लेक्स, ग्रेटेड चीज आहे व रूम टेम्परेचरचं बटर घेतलेलं आहे. मी आता बटर थोडं थोडं ब्रेडच्या स्लाइसला लावून घेत आहे, जेणेकरून आपल्याला ब्रेड भाजायला बरं होईल. पण आता सर्व ब्रेडच्या स्लाइसला थोडं थोडं बटर लावून घ्यायचं आहे. हे मी 2 ते 3 चमचे बटर घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ब्रेड भाजायला आपल्याला मदत होईल. मी आता सर्व ब्रेडच्या स्लाइसला असं थोडं बटर लावून घेत आहे. कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते आणि तितकीच टेस्टी लागते. कधी काय करायचं प्रश्न पडला असेल तर ब्रेड शिल्लक असेल तर आपण ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता व मुलांना तर फारच आवडते. आता सर्व ब्रेडच्या स्लाइसला लावून झालेलं आहे. आता आपण जे बटर शिल्लक आहे त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालून घेऊया, ऑरिगॅनो घालून घ्यायचा आहे व थोडासा मी शिल्लक ठेवत आहे, जेणेकरून वरती आपल्याला स्प्रिंकल करता येईल. आता आपण इथे जी लसूण घेतली आहे, लसूण आणि कोथिंबीर ती घालून घेऊया. इथे मी कोथिंबीर अगदी 1 चमचा चिरून घेतली आहे, बारीक, जास्तही नाही घालायची. व लसूणही घेतलेली आहे, 1 चमचा घालून घेऊया बारीक चिरलेली लसूण. जर लसूण चिरायची नसेल तर आपण किसूनही वापरू शकता. व मी आता थोडंसं याच्यातलं ग्रेटेड चीज घालून घेत आहे, त्याच्यामुळे आणखी छान लागेल. आपल्याकडे जर हे ग्रेटेड चीज नसेल मोझरेलाचं तर आपण स्लाइस चीजचाही ते वापर करू शकता. बघू शकता आता हे तयार झालेलं आहे आपलं छान अशी पेस्ट गार्लिक ब्रेडची. आता आपण ब्रेडच्या स्लाइसला व्यवस्थित असं लावून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. अगदी थोडं थोडं घेऊन याला व्यवस्थित लावायचं. आपल्याला बटर लावलेल्या बाजूला लावायचं नाही आहे, उलट्या बाजूला आपण आता व्यवस्थित असं ही गार्लिक बटरची पेस्ट व्यवस्थित लावून घेणार आहोत. अगदी छान अशी ही स्प्रेड होते, अगदी बघू शकता. जास्तही बटर आपल्याला मेल्ट करायचं नाही, नाहीतर ते ब्रेडवरती व्यवस्थित बसलं जाणार नाही. ह्या कन्सिस्टन्सीला घ्यायचं जेणेकरून ते क्रीमी होईल आणि आपल्याला व्यवस्थित स्प्रेडही करता येईल. बघू शकता किती छान असं हे व्यवस्थित ब्रेडला स्प्रेड होत आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये होतं. इव्हनिंग स्नॅक म्हणूनही तुम्ही मुलांना देऊ शकता सुट्टीच्या वेळी, किंवा जर टिफिनमध्ये काही सकाळचं स्कूलमध्ये असेल तर देऊ शकता. पटकन तयार होते व मुलांच्या जर आवडीचीच अशी रेसिपी आहे. मुलं कॅफेमध्ये गेल्यानंतर हट्ट करतात की आपण गार्लिक ब्रेड वगैरे खाऊया, पण त्या कॅफेच्या रेटमध्येच आपण घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये व कमीत कमी पैशामध्ये हा गार्लिक ब्रेड करू शकतो आणि घरी एन्जॉय करू शकतो सर्वजण. पटकन तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. मी आता सर्व ब्रेडला व्यवस्थित अशी ही गार्लिक ब्रेडची पेस्ट लावून घेत आहे. बघू शकता दिसायला तर अप्रतिमच दिसते व तितकीच टेस्टीही लागते. आता हे सर्व ब्रेडला माझं लावून झालेलं आहे. तर आपण आता थोडंसं जे चीज शिल्लक ठेवलेलं होतं ते वरून घालून घेऊया, जेणेकरून आणखी छान असा गार्लिक ब्रेड आपला तयार होईल. याच्यामध्ये चीज भरपूर प्रमाणात लागतं, जेणेकरून चीजचा छान असा एक फ्लेवर येईल. तर आपण थोडं थोडं सर्व ब्रेडवरती घालून घेणार आहोत चीज. जर आपल्याकडे हे ग्रेटेड नसेल तर किसूनही घालू शकता, ती क्यूब असते ती. तर सर्व ब्रेडवरती माझं हे चीज घालून झालेलं आहे. आता आपण जे ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स ठेवलेले आहे शिल्लक थोडे थोडे, अगदी चिमूट चिमूट ह्या ब्रेडच्या स्लाईसवरती भुरभुरायचं आहे, जेणेकरून आणखी छान टेस्ट येईल. अगदी थोडंसं मी हातानं थोडंसं अगदी किंचित असं स्प्रिंकल करत आहे, जेणेकरून दिसायला तर छान दिसेल, पण टेस्टही तितकीच छान लागेल. बघू शकता आता आपण थोडेसे चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत. अगदी थोड्या प्रमाणात घालायचं आहे, दिसायला छान दिसतं, व्हाईट रेड वगैरे अगदी छानच. मुलांना तर अगदी छानच आवडेल व पटकन अशी तयार होणारी आहे. बाहेर जाऊन कॅफेमध्ये जास्त पैसे देऊन खाण्यापेक्षाही आपण घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये करू शकतो व सर्वजण खाऊ शकतो, एन्जॉय करू शकतो सुट्टीचा दिवस. बघू शकता आता छान असं हे आपलं तयार झालेलं आहे. सर्व ब्रेडवरती घालून मी थोडीशी कोथिंबीरही घालत आहे, अगदी थोडी थोडी, जास्तही नाही, जेणेकरून छान दिसेल दिसायला. आता आपण सर्व हे घालून झालेलं आहे. अगदी आपले गार्लिक ब्रेड आता तयार झालेले आहेत भाजण्यासाठी. दाखवते एक मी घेऊन, बघू शकता किती छान असा हा ब्रेड तयार झालेला आहे सर्व घालून. आता मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे व पॅनवरती मी बटर किंवा तेल काहीही घातलेलं नाही आहे, कारण आपण उलट्या साईडला बटर लावून घेतलेलं आहे. आता आपण हे दोन दोन घेऊया ठेवून व्यवस्थित आपले चार ह्या पॅनवरती इझिली बसतात. बघू शकता मी आता चार ज्या ब्रेडच्या स्लाईस करून घेतलेल्या होत्या त्या ठेवून घेतलेल्या आहेत अलगद. आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून आपलं चीज छान असं मेल्ट होईल. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये हे इझिली छान आपले ब्रेड तयार होतात. चीज आपलं छान मेल्ट होतं. बघूया आता आपलं चीज किती छान मेल्ट झालेलं आहे. बघू शकता दिसायला तर किती छान टेम्पटिंग असे दिसत आहेत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हे ब्रेड गार्लिक चीज ब्रेड आपला तयार झालेला आहे. मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघू शकता किती छान असं तयार झालेलं आपलं हे. गरम गरम खाण्याची मजाच काही और असते. चला तर मग आता आपण गार्लिक ब्रेड एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. कशी वाटली मग आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.